नमस्कार, IMIRROR.DIGITALमध्ये तुमचं स्वागत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. नुकतीच देवेंद्र फडणवीस यांची सभा जी आहे ती इंदापूरमध्ये काल पार पडलेली आहे आणि हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांचं पॅचअप करण्याचा प्रयत्न फडणवीस यांनी केलेला आहे. याचबरोबर दुसरी महत्त्वाची घडामोड घडलेली आहे की देवेंद्र फडणवीसांनी इंदापूरमध्ये पाऊल टाकल्यानंतर थेट दशरथ मानेंचं घर गाठलेलं आहे आणि त्यामुळे देखील दशरथ माने जे आजपर्यंत सुप्रिया सुळेंचा प्रचार करत होते ते दशरथ माने असतील किंवा प्रवीण माने असतील, हे उद्यापासून अजित पवारांच्या सुविद्य पत्नी अर्थात महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांचा प्रचार करतात की काय, अशी स्थिती निर्माण झालेली आहे. आणि तिसरी गोष्ट बारामती लोकसभा मतदारसंघात घडते. इंदापूर विधानसभेमध्ये मोहोळचे आमदार यशवंत माने यांच्या उपस्थितीत काल नरसिंहपूर या ठिकाणी श्री लक्ष्मी नरसिंहाला श्रीफळ वाढवून सुनेत्रा पवारांच्या प्रचाराला शुभारंभ करण्यात आलेला आहे आणि जिल्हा परिषद गटवाईज हा प्रचार होतो आहे. अर्थात यशवंत माने यांनी 3 जिल्हा परिषद गटाची जबाबदारी स्वीकारलेली, त्या गटांमध्ये ते प्रचार करतात. आमदार दत्तात्रय भरणे हे 4 जिल्हा परिषद गटांमध्ये प्रचार करतात. आपल्याबरोबर यशवंत माने, काय सांगाल, कालपासून सुनेत्रा पवारांच्या प्रचाराला तुम्ही सुरुवात केलेली आहे, एकंदरीत कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे गेल्या मंगळवारी पुणे या ठिकाणी आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये प्रत्येक विधानसभा सदस्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्या ठिकाणी उमेदवार आहेत त्या प्रत्येक एका तालुक्याची जबाबदारी घेऊन त्यांना मदत करण्याची भूमिका प्लस जे स्वतःचा मतदारसंघ सांभाळून ही भूमिका दिलेली आहे. त्यामुळे मी कालपासून मोहोळचा मतदारसंघातली कामं उरकून या ठिकाणी येऊन नरसिंगपूर या ठिकाणी आम्ही लक्ष्मी नरसिंह मंदिरामध्ये श्रीफळ अर्पण करून आम्ही या ठिकाणी कालपासून दौरा चालू केलेला आहे आणि फार चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळत आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये अजून याच्यामध्ये वाढ होत जाईल. कारण कालच देवेंद्र फडणवीस साहेबांनी इंदापूर या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये काय थोडेफार जे मतभेद होते ते पूर्ण संपवण्याच्या उद्देशाने ते आलते आणि काल त्यांनी ती प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. एक 2 दिवसामध्ये फार चांगल्या प्रकारे अजून प्रचाराला सुरुवात होऊन जाईल.
हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांचं पॅचअप करण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केला आहे. पॅचअप झालं आहे का? आज तुम्ही प्रचार करताय, काय हर्षवर्धन पाटलांशी फोनवरून काय बोलणं वगैरे झालं आहे का? कधी प्रचारात सहभागी होणार आहेत, कसं काय पुढं काय असेल?
हर्षवर्धन पाटील साहेबांची कालच अकलूज या ठिकाणी जगदाळे विवाह होता त्या ठिकाणी भेटलो, त्यांना कालच सांगितलं तर ते म्हणले आमचा सपोर्ट आहे पूर्ण, काही अडचण नाही. कालच मला स्वतःला बोलले ते.
म्हणजे हर्षवर्धन पाटील ज्या पद्धतीनं 2019ला सुप्रिया सुळेंचा प्रचार करत होते आणि सुप्रिया सुळेंना मताधिक्य मिळालं होतं, त्याच पद्धतीनं आता राष्ट्रवादीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांचा प्रचार करतील तेवढा विश्वास तुम्हाला आहे?
नक्कीच, त्याच्यापेक्षा सुद्धा अग्रेसर होऊन प्रचार करतील असा मला आत्मविश्वास आहे.
काय एकंदरीत इंदापूर विधानसभेमधून मताधिक्याचं गणित राहणार आहे आणि सुनेत्रा पवारांना अधिक मताधिक्य मिळवण्यासाठी तुमची रणनीती काय असणार आहे?
मी तुम्हाला एकच सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते ते पूर्ण पाठीमागील एक महिन्यापासूनच कामाला लागलेले आहेत. परंतु नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या या उद्देशाने सर्वजण आपण आज झटत आहोत आणि 48च्या 48 मतदारसंघामध्ये महायुतीचा धर्म म्हणून तिन्ही पक्ष आणि घटक पक्ष एका विचाराने काम करत आहेत. त्याचीच पुनरावृत्ती घडवण्यासाठी काल देवेंद्र फडणवीस साहेब आल्यानंतर त्यांनी हर्षवर्धन पाटील साहेब व त्यांच्या कार्यकर्त्यांची चांगल्या प्रकारे बैठक घेऊन आपल्या दादांच्या मिसेस म्हणजे सुनेत्रा वहिनी यांचा काम करण्यास सांगितलेलं आहे. आणि नक्कीच तुम्हाला सांगतो की जसं 19 साली राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा जसे एकत्रितरित्या प्रचार झाला आणि जवळ 70 ते 71 हजार मताचं लीड मिळालं गेलं, तीच पुनरावृत्ती आता होणं गरजेचं आहे किंवा होऊन जाईल.
तात्या, निश्चित तुम्ही म्हणताय ती गोष्ट खरी आहे की मोदींना तिसऱ्या वेळेस पंतप्रधान करायचं आहे. तुम्ही आता महायुतीमध्ये आहात, पण आता मतदारांच्या पुढे ज्यावेळेस आपण जातोय त्यावेळी ज्या भाजपला आपण पाठीमागे नावं ठेवत होतो, ज्या भाजपवरती आपण टोकाचे आरोप करत होतो, आता त्यांच्याच बरोबर आपण पुढच्या सत्तेची स्वप्न दिवा स्वप्न पाहतो, हे सर्व गोष्टी करतोय. मतदाराचा जाब विचारत नाहीत का, किंवा मतदारांना तुम्ही फेस कसं करता?
आत्ताची जर राजकारणाची पद्धत पाहिली तर 2019 साली जे काँग्रेस आणि शिवसेना कधीही जमत नव्हतं. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी 62-61 सालापासून काम चालू केल्यानंतर कधीही काँग्रेसबरोबर त्यांचा तह झाला नव्हता. परंतु 19 साली शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार बनलंच ना. अस्पृश्यता ही राजकारणात येते कुठून? त्याच्यानंतर सुरुवातीला आपलं 5 दिवस का असताना राष्ट्रवादीचं आणि भाजपचं सरकार बनलंच होतं. त्याच पद्धतीने आता भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं तिन्ही पक्षाचं सरकार एकत्र आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये सर्व पक्ष सत्तेत आले आणि सर्व पक्ष विरोधात बसलेले आहेत.
तुम्ही आता प्रचारादरम्यान लाखेवाडीमध्ये एक वक्तव्य केलं की अजितदादा फुटले नाहीत, अजितदादांना आम्ही फोडलं. तर आता कसं फोडलं अजितदादांना आणि फोडायची गरज का पडली? कारण तुमच्या 55 आमदारांमुळं पवार साहेबांचं घराणं फुटलं आहे.
याच्यामध्ये पक्ष म्हटल्यानंतर घराण्याचा किंवा घराचा विषय येत नाही. पक्ष हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काम करत असतोय. त्या ठिकाणी सर्वजण तुमच्या आमच्यासारखी सर्वजण त्या परिवारामध्ये काम करत असतात. पाठीमागील एक वर्ष म्हणजे कधी जुलै 2023च्या पाठीमागे एक वर्ष आम्ही सत्तेच्या बाहेर बसलो होतो. त्या 12 महिन्यामध्ये एकही रुपया आम्हाला निधी दिला गेला नव्हता आणि निधी न दिल्यामुळं आम्हाला मतदारसंघामध्ये गेल्यानंतर आम्हाला सभामंडप द्या, आम्हाला रस्ता द्या, आम्हाला सामाजिक न्यायाचे पैसे द्या, अल्पसंख्याक, असं वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला वर्षभर मतदार येऊन सांगत होते. आम्ही त्यांना काही मदत करू शकत नव्हतो. ते म्हणायचे आम्ही तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेलं आहे, तुमची जबाबदारी आम्हाला निधी देणं. आम्ही वारंवार जाऊन दादांना सांगायचो, दादा पहिल्या निधीला स्टे आहे, आता आम्हाला निधीची गरज आहे, आम्ही 2024ला निवडणुकीला सामोरे कसं जायचं? हे सर्व आमदारांना वारंवार सांगितल्यानंतर एक दिवस दादांनी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये जे आता राहिले दुसरे आमदार राहिले जे टीका दादावर करतात त्यांच्यासुद्धा सह्या आहेत त्याच्यावरती की आपण भाजपबरोबर गेलं तरी चालतंय. ते अधिकार पूर्ण दादांना दिले होते, त्याच्यामध्ये आम्हीही होतो. आणि हे सर्व आमदारांच्या प्रेशरमुळं किंवा दबावामुळं किंवा विनंतीमुळं दादांना तो निर्णय घेणं भाग पडलं. म्हणजे अजितदादा पवारसाहेब यांना आम्ही सर्व आमदारांनी, विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांनी हे निर्णय घेण्यास भाग पाडले. दादांनी स्वतः निर्णय घेतलेला नाही.
मात्र हे निर्णय घेत असताना तुमचे नेते त्यावेळी शरद पवार होते, नेत्या सुप्रियाताई सुळे होत्या.
या सर्व गोष्टी ज्यावेळेस तुम्ही अजित पवारांबरोबर शेअर करत होता, आपल्याला भाजपबरोबर जायचे हे सांगत होता, त्यावेळी या सर्व गोष्टींची शरद पवारांना किती कल्पना होती? तुम्ही त्यांच्याशी काय या बाबतीमध्ये चर्चा केल्या होत्या का?
वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करत असताना आम्ही अजितदादा आणि जयंत पाटील साहेब ह्या दोघांच्या संपर्कात आम्ही नेहमी असायचो, कारण ते केंद्रातले काम बघत असायचे किंवा एकत्र पक्षाची बैठक असली तरच पवारसाहेब आम्ही किंवा आमचं वैयक्तिक काम असलं जात होतो. परंतु ह्या चर्चेमध्ये पवारसाहेबांची आमची कधी चर्चा झाली नाही.
आता आता मार्ग वेगळे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून तुम्ही आता निवडणुकांचा सामना करताय. आज लोकसभा आहे, उद्या विधानसभा होणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष म्हणून आता सुप्रिया सुळे एका बाजूला आहेत, सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे अशा पद्धतीची ही निवडणूक आहे आणि देशाचं लक्ष पूर्णपणे याकडे एकवटलेलं आहे. गेल्या 15 वर्ष झालं आपण सुप्रिया सुळेंचं काम हे नंबर 1चं आहे आणि त्यांनी सर्वाधिक प्रश्न संसदेमध्ये उपस्थित केलेत हे मांडत आलेलो आहोत. आपण एकीकडे त्यांचं गुणगान गायलेलो आहे, आज आपण त्यांच्या विरोधात प्रचार करतो. हे करताना कुठं जड जातं?
2023पर्यंत आम्ही एका विचाराने एकत्र पक्षात काम करत होतो. आमच्या अडीअडचणी त्यांना सांगणे किंवा त्यांचे जे एक आदेश असतील ते आम्ही स्वीकारत होतो. आता आमचे नेते, आमचे अध्यक्ष म्हणून अजितदादा पवारसाहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्यांचे विचार घेऊनच आम्ही पुढे जाणार आणि त्यांचे जे आदेश येतील ते आम्ही जनसामान्यामध्ये सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार. अशा पद्धतीने आम्हाला आजची परिस्थिती अशी आहे, मी कालपासून प्रचार करतोय, सर आहेत बरोबर, आबा आहेत, सर्व नेते मंडळी आहेत बरोबर. कधीही आम्ही विकासाचे कामं सांगून सांगून आम्हाला वेळ पुरा नाही. म्हणजे दत्तामामा भरणेंनी इंदापूरमध्ये केलेला विकास आणि अजितदादांनी आम्हाला महाराष्ट्रातील 50 विधानसभा आणि विधान परिषद सदस्यांना जो निधी दिला आहे तेवढं सांगणं एवढंच भरपूर झालं आहे आम्हाला. आम्हाला विकासाच्या कामाव्यतिरिक्त आम्हाला कोणावर टीका करायची गरज नाही.
काय एकंदरीत इंदापूर विधानसभा असेल किंवा बारामती लोकसभेचं आपण जर गणित बघितलं तर किती मताधिक्याने सुनेत्रा पवार विजयी होते?
मी आज त्या गोष्टी तर मी फक्त इंदापूरमध्येच प्रचार चालू केलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये फॉर्म ज्यावेळेस आपण भरू तोपर्यंत यंत्रणा सर्व कामाला लागेल. आज कुठला तरी चुकीचा आकडा सांगण्यापेक्षा तुम्हाला नक्कीच आपण फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला आम्ही आकडा डिटेल सांगेल.
आता त्या शेवटचा प्रश्न, लोकसभा आता बघता बघता होईल, राष्ट्रवादी फुटली, दोन्ही बाजूला दोन गट झाले, पुढे 6-7 महिन्यात विधानसभा आहेत, काय पुन्हा एकत्र होण्याचे चान्सेस आहेत?
100% महायुती अशीच विधानसभेला सुद्धा टिकेल आणि जे सूत्र आहे, जे स्वतःचे रनिंग आमदार आहेत त्यांना प्राधान्य दिले जाईल. कुठल्या कुठल्या जागेवरती चेंजेस बी होऊ शकतात. आत्ता जसं लोकसभेच्या जागेवरती काही ठिकाणी चेंजेस होत आहेत किंवा होणार आहेत, अशाच पद्धतीने काही घटना अपवाद घडू शकतात. परंतु 99% ज्या पक्षाचा आमदार आहे त्याच कॅन्डिडेटला उमेदवारी दिली जाईल.
काय इंदापूरच्या जागेमध्ये चेंज होईल असं म्हणायचं आहे?
आता ती महायुतीमधील वरिष्ठ नेत्यांनी ठरवायचे चेंज करायचं का नाही करायचा, त्याच्यामध्ये माझ्यासारखा एक विधानसभा सदस्य नाही सांगू शकत.
हे होते आमदार यशवंत माने. सध्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये टोकाचा संघर्ष पाहायला मिळतोय, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार. जरी ही लढाई महायुतीविरुद्ध महाविकास आघाडीची असली तरी देखील अजित पवारांसाठी ही लढाई प्रतिष्ठेची बनलेली आहे. कारण राष्ट्रवादी कोणाची हा प्रश्न ज्यावेळी उपस्थित होतो त्यावेळी अजित पवारांचं सीट आणि तेही बारामतीमधलं सीट ज्यावेळी पूर्ण मताधिक्याने निवडून येईल त्यावेळी अजित पवार दाव्यानिशी म्हणू शकतील की राष्ट्रवादी माझी आणि याचसाठी हा सर्व अट्टाहास चाललेला आहे. अर्थात देवेंद्र फडणवीस आणि हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे म्हणजेच अजित पवार यांचं पॅचअप केलं असलं तरी उद्या या लोकसभेच्या प्रचारामध्ये हर्षवर्धन पाटील किती ताकदीनं इन्व्हॉल्व्ह होत आहेत यावरती ही सर्व गणितं अवलंबून आहे. तुर्तास इथंच थांबतो.